लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने प्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्याकडून खाजगी वाहने ताब्यात घेण्याचा सपाटा. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने निलंगा ते शिरूर अनंतपाळ रस्त्यावर निटूरजवळ प्रादेशिक अधिकारी लातूर हे विविध खाजगी वाहने ताब्यात घेतले जात असून तसे पत्रही संबंधित वाहनधारकांना दिले जात असल्याने सत्तावीस एप्रिल रोजी पाहायला मिळाले आहे. लातूर लोकसभा मतदारसंघ मोठा असून प्रत्येक मतदान केंद्रावर मतदानाच्या दिवशी मतदान अधिकारी व कर्मचारी आणि मतदानाचे साहित्य घेऊन जाण्यासाठी शासकीय गाड्यांची कमतरता असल्याने जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या आदेशानुसार प्रादेशिक परिवहन अधिकारी हे संपूर्ण जिल्हा पिंजून काढत जागोजागी रस्त्यावर तळ ठोकून रस्त्याने जाणाऱ्या खाजगी वाहने ताब्यात घेण्याचे काम चालू आहे. तसे रीतसर पत्र खाजगी वाहनांना देण्याचा सपाटा सुरू असून त्याचाच एक भाग म्हणून निलंगा ते शिरूर अनंतपाळ जाणाऱ्या रस्त्यावर परिवहन अधिकारी तथा मोटार वाहन निरीक्षक शीतल गोसावी व चालक उमेश दुरांडे तळ ठोकून जाणाऱ्या वाहनांची चौकशी करीत वाहने ताब्यात घेण्याचे काम करीत आहेत. CT India News साठी प्रतिनिधी बाबुराव बोरोडे, निलंगा, लातूर.
अ, आज दिनांक सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी आम्ही आर टी ओ प्रादेशिक परिवहन कार्यालय लातूर यांच्यातर्फे अम, इलेक्शनसाठी गाड्या रिक्विजिट करण्यासाठी शिरूर अनंतपाळ ते निलंगा रस्त्यावर अ, वाहनं पकडत आहोत, जेणेकरून आपल्या अ, इलेक्शनसाठी वाहने मिळू शकतील.